मोत्याची नाक्यामध्ये गे अंबा, सवारी शिवाजी चौकामध्ये गे चौकामध्ये, सवारी शिवाजी चौकामध्ये गे चौकामध्ये. आंबा तालुक्याचं पाणी गे आंबा, पाणी कशानं लाली लाले गे लाली लाले, पाणी कशानं लाली लाले गे लाली लाले.
नाथा भाऊंनी सुद्धा आमच्याकरता प्रयत्न करावे व आम्हाला हा जो आदेश निघालेला आहे कलेक्टरकडे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. आता साटेगाव भुसावळ दरम्यान जो रेल्वेची चौथी लाईनचा जो प्रस्ताव गेलेला आहे शासनाकडे, याचा शेवटला आदेश जो पारित केलेला आहे प्रांत साहेबांनी, ज्या प्रांतांनी जो आदेश पारित केलेला आहे त्याच्यामध्ये अक्षरशः आम्हाला कवडीमोल असा भाव देण्यात आलेला आहे. जे ज्यांची जमीन गेली त्यांना नोकरी लावण्यात आली, परंतु आम्हाला मात्र तसा कोणताही नोकरी लावण्याचा हे दिलेलं नाहीये. आणि कलेक्टरना त्यांनी शिफारस करावा आहे आणि आता त्यांनी यात हस्तक्षेप करून आम्हाला जास्तीत जास्त शेतकऱ्यांना अनुदान मिळवून देण्याचा प्रयत्न करावा ही आम्ही त्यांना विनंती या निमित्ताने केली आहे. नाथा भाऊंनी असं आश्वासन दिलेलं आहे आम्हाला की तुम्ही सविस्तर येऊन आम्हाला भेटा, आपण याच्यावरती विषय करू आपण.
निवेदनचं महत्त्व असं होतं, साटेगाव भुसावळ दरम्यान जो रेल्वेची चौथी लाईनचा जो प्रस्ताव गेलेला आहे शासनाकडे, याचा शेवटला आदेश जो पारित केलेला आहे प्रांत साहेबांनी, ज्या प्रांतांनी जो आदेश पारित केलेला आहे त्याच्यामध्ये अक्षरशः आम्हाला कवडीमोल असा भाव देण्यात आलेला आहे. आणि त्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पूर्ण देशामध्ये जबलपूर डिव्हिजनमध्ये इतर ठिकाणी ज्या नोकरी लावण्यात आल्या आहे, जे ज्यांची जमीन गेली त्यांना नोकरी लावण्यात आली, परंतु आम्हाला मात्र तसा कोणताही नोकरी लावण्याचा हे दिलेलं नाहीये. तरी आमचं असं म्हणणं आहे की आमच्या सुद्धा पाल्यांना नोकरी द्यावी आणि खासदार लक्षात खर्च यासाठी प्रयत्नशील आहेत. त्यांनी लोकसभेमध्ये हा प्रस्ताव पटलावरती आता पावसाळी अधिवेशनात ठेवलेला आहे, ते प्रयत्नशील आहेत. तसंच नाथाभाऊंनी सुद्धा आमच्याकरता प्रयत्न करावे व आम्हाला हा जो आदेश निघालेला आहे कलेक्टरकडे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आता आणि कलेक्टरना त्यांनी शिफारस करावा आहे आणि नाथाभाऊंनी त्यांनी यात हस्तक्षेप करून आम्हाला जास्तीत जास्त शेतकऱ्यांना अनुदान मिळवून देण्याचा प्रयत्न करावा ही आम्ही त्यांना विनंती या निवेदन केली आहे.
आता नाथाभाऊंनी काय आश्वासन दिलेलं आहे?
नाथाभाऊंनी असं आश्वासन दिलेलं आहे आम्हाला की तुम्ही सविस्तर येऊन आम्हाला भेटा, आपण याच्यावरती विषय करू आपण.
नतमोत्याची नाकामध्ये गे अंबा, सवारी भवानी चौकामध्ये गे चौकामध्ये, सवारी भवानी चौकामध्ये गे चौकामध्ये.
भुवनी पाहता तुझ ऐसे नाही. चारी श्रमले परंतु न बोलवे काही. चारी श्रमले परंतु ना बोलवे काही. काही विवाद करिता पडलो प्रवाही. तू भक्ता लागे पावसी लवलाही. काही विवाद करता पडलो प्रवाही. ते तू भक्ता लागे पावस लवलाही. दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी.
घरी पिंगतून गोंधळ आईचा मांडतो, आईचा मांडतो न गोंधळ देवीचा मांडतो. भवानी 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 फसली ओठी गळी, आंब्याचे गोंधळी, आंब्याचे गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी. हा. घरी पिंगतून गोंधळ आईचा मांडतो, आईचा मांडतो न गोंधळ देवीचा भवानी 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 फसली ओठी गळी, आंब्याचे गोंधळी, आंब्याचे गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी. हा. होऊ दे सर्व दिशी मंगळ, चढवितो रात्रंदिन संबळ.
संकेत. मन तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला गड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला गड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला गड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
माझी पाहून प्यारा रे तूच माझा यारा, तुझ्यावर ते वार दोस्ता झेलीन मी. अरे हिम्मत कोणाची वार करण्याची, धडाकेबाज टक्कर देऊ आम्ही. तुझी माझी हा माझी तुझी, तुझी माझी हा माझी तुझी, ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही. तुटेल का रे हात दोस्तीचा?
नाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ. शत्रूंना मात, लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ. शत्रूंना मात, लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ.
हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए. दिल दिया है जां भी देंगे ऐ वतन तेरे लिए. दिल दिया है जां भी देंगे ऐ वतन.
बँकेच्या चकरा मारून थकलात, कुठे कर्ज मिळत नाही तर आमच्याशी संपर्क साधा, आम्ही तुम्हाला कर्ज मिळवून देऊ. होम लोन, नवीन प्लॉट घेण्यासाठी लोन, प्रॉपर्टी लोन, दुकान मॉर्गेज लोन, नवीन दुकान घेण्यासाठी loan, plot mortgage loan, business loan, personal loan, PMEGP loan, CMEGP loan, Mudra loan, सर्व प्रकारचे इन्शुरन्स, केंद्र आणि राज्य सरकारच्या स्कीमचे लोन आदी सर्वच प्रकारच्या सेवांसाठी आजच स्क्रीनवरील क्रमांकावरती संपर्क साधा. धुळे, जळगाव, नंदुरबार या तीनही जिल्ह्यातील नागरिकांना या सेवांचा लाभ घेता येणार आहे. याकरता आमचा पत्ता आहे प्रज्ञा डिजिटल सेवा केंद्र, शॉप नंबर 1, व्यंकटेश कॉम्प्लेक्स, मामाजी टॉकीज रोड, भुसावळ, जिल्हा जळगाव.
Ganeshotsav आणि नवदुर्गा उत्सवाच्या शुभ मुहूर्तावरती नवगाळे कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स आपल्यासाठी घेऊन आले आहे 2 BHK bungalows. आजच त्वरा करा आणि आपल्या स्वप्नातील स्वतःच्या हक्काचे घर बुक करा. नवगाळे कन्स्ट्रक्शन तर्फे आपणास मिळणार आहे 2 BHK bungalows, जमीन गच्ची ताब्यासह, ग्रेनाइट किचन ओटा, हॉलला POP, स्वतंत्र वॉल कंपाऊंड, स्वतंत्र कार पार्किंग, स्वतंत्र बोरिंग, 24 तास पाण्याची सोय. या सर्व सेवांसाठी स्क्रीनवरती दिलेल्या क्रमांकावरती संपर्क साधा आणि आजच बुकिंग करून मिळवा एक आकर्षक भेटवस्तू फ्री. यासाठी आमचा पत्ता आहे सर्वे क्रमांक 77/2, प्लॉट नंबर 43, गोकुळनगर, चिकूच्या मळ्याजवळ, शिवपूर कन्हाळा रोड, भुसावळ, जिल्हा जळगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.